मुंबईत आपलं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. ते घर उंचावर असावं, तिथून mumbai दिसावी असंही अनेकांना वाटतं. पण या गगनचुंबी इमारतींमध्ये घर घेणं तितकंसं सोपं नाही, कारण त्या घरांच्या किमती लाखोंच्या नाही तर कोट्यवधींच्या घरात असतात. पण तरीही आपलं स्वप्नातलं घर सत्यात उतरवण्यासाठी काही जण मोठी झेप घेतातही. पण ही उडी चुकली तर काय होऊ शकतं याचा अनुभव मुंबईच्या tardeo भागातील एका उंच टॉवरमधील रहिवाशांना आलाय. घर खरेदी करताना त्यांनी केलेल्या एका चुकीमुळं आज त्यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे. काय आहे हे प्रकरण नेमकं पाहूयात स्पेशल रिपोर्टमधून.
मोठ्या डौलात उभी असलेली मुंबईच्या tardeo भागातली ही टोलेजंग इमारत, नाव wellington heights. पण आता याच इमारतीच्या 17 मजल्यांवर कारवाईचा हातोडा पडणार आहे. 34 मजल्यांच्या या टॉवरचे 17 ते 34 पर्यंतचे मजले अनधिकृत असल्यानं ते पाडण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे तिथे राहणाऱ्या रहिवाशांनी घर सोडावं असे आदेश देण्यात आले आहेत. ताडदेवमधील wellington heights नावाची 34 मजली इमारत वादात. मेसर्स सॅटेलाइट होल्डिंग्सकडून इमारतीचं बांधकाम, 16 मजल्यांची परवानगी, 34 मजल्यांपर्यंत बांधकाम, 17 ते 34 मजल्यांना ओसी नाही, फायर ब्रिगेडचं प्रमाणपत्र नाही. ओसी नसतानाही फ्लॅटधारक 2011 पासून वास्तव्यास. 17 ते 34 मजल्यांवरची घरं 2 आठवड्यात रिकामी करण्याची high court चे आदेश. high court आदेशांवर 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाकडून शिक्कामोर्तब. बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेल्या सदनिकांमध्ये कुणीही अशिक्षित व्यक्ती राहत नसल्याचंही कोर्टाने म्हटलंय. दरम्यान कोर्टाच्या या आदेशाविरोधात 6 ऑगस्ट रोजी पुन्हा मुंबई उच्च न्यायालयात धाव घेणार आहेत.
मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील tardeo येथील wellington हाईट्समधील 18 ते 34 म्हणजे 17 मजले बेकायदेशीर असल्याचं ठरवलंय आणि येथील सदनिका खाली करण्याचे आदेश दिले. याच्या विरोधात जे ते एकंदरीत सर्वोच्च न्यायालयात इथल्या रहिवाशांनी जे ती दाद मागण्याचा प्रयत्न केला, पण सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा शेवटी उच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्याच्यावरच शिक्कामोर्तब केला आणि त्याच्यानंतर इथल्या 18 मजल्यापासून 34 मजल्यापर्यंत राहणारे जे रहिवासी आहेत, म्हणजे एकूण 34 कुटुंब आहेत, यांना त्यांच्या सदनिका खाली करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता पुन्हा एकदा इथले जे रहिवासी आहेत ते येत्या 6 ऑगस्टला उच्च न्यायालयात आपल्या मागण्या ज्या आहेत त्या घेऊन जाणार आहेत. आमची घरं खाली करू नका असं मत जे ते सतत जे ते इथल्या रहिवाशांकडून मांडण्यात येत आहे.
सोसायटीचे सदस्य sunil zaveri यांनी या प्रकरणी याचिका केली होती. तर सोसायटी आणि काही सदनिकाधारकांनी संरक्षण आणि बेकायदा बांधकाम नियमित करण्याकरता वेळ मागण्यासाठी स्वतंत्र याचिका दाखल केल्या होत्या. हे मजले इमारतीच्या मंजूर आराखड्यांतर्गत आणण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचा युक्तिवादही या याचिकाकर्त्यांनी केला होता. मात्र कोर्टाने अनधिकृत सदनिकांमधील रहिवाशांना घरं रिकामी करण्याच्या सूचना दिल्या.
उंच इमारतीत आपलंही घर असावं असं अनेकांचं स्वप्न असतं, पण घर खरेदी करतानाची एक चूक तुमच्या स्वप्नातल्या घराला कसं पत्त्यासारखं पाडू शकते हे या प्रकरणात पाहायला मिळतंय. आता यावर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. अजय माने, ABP Majha, Mumbai.